अहमदाबाद विमान अपघातामध्ये विमानात असलेल्या 242 जणांपैकी 241 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. जेव्हा विमानातून हे मृतदेह बाहेर काढण्यात आले तेव्हा सीट बेल्टही अंगाला चिटकलेल्या अवस्थेत हे मृतदेह संपूर्णतः जळालेले होते. मृतदेहांची ओळख पटवणं हे सुद्धा हॉस्पिटलमधील अधिकाऱ्यांना अत्यंत कठीण काम होतं. पण देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय यावा अशी परिस्थिती अनुभवणाऱ्या भूमी चौहाननं आता माध्यमांसमोर येत आपली धडकी भरवणारा अनुभव शेअर केलाय. लंडनला जाणाऱ्या विमानाचं तिकीट हातात होतं, मात्र अवघ्या 10 मिनिटांमुळं भूमी चौहान ह्या महिलेचा जीव वाचलाय. मात्र नेमकं असं काय घडलं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. अहमदाबाद इथून लंडनला जाणाऱ्या विमानाचं टेक ऑफ नंतर अवघ्या 5व्या मिनिटाला अपघात झाला. या अपघातामध्ये विमानात असलेल्या 241 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. हॉस्पिटलच्या प्रशासनानं सांगितल्यानुसार जेव्हा विमानातून हे मृतदेह बाहेर काढण्यात आले तेव्हा सीट बेल्ट हे अंगाला चिटकलेल्या अवस्थेत होते. तसेच हे मृतदेह संपूर्णतः जळालेले होते. मृतदेहाची ओळख पटवणं हे सुद्धा हॉस्पिटलमधील अधिकाऱ्यांना अत्यंत कठीण काम होतं. मात्र याच विमानाचं तिकीट असतानाही जीव वाचलेल्या भूमी चौहानला खरोखरच नशिबानं साथ दिली आहे असं म्हणावं लागेल. ही भूमी चौहान अजूनही अपघाताच्या धक्क्यातून सावरतीये, कारण ती याच विमानानं प्रवास करणार होती. तिचं फ्लाईट 10 मिनिट उशीर झाला म्हणून चुकलं आणि देव बलवत्तर होतं म्हणून तिचा जीव वाचला. भूमी चौहान ह्या लंडनमध्ये स्थायिक आहेत. त्या त्यांच्या घरी चालल्या होत्या. त्याबाबत त्यांचं त्यांच्या नवऱ्याशी बोलणं झालं होतं. मात्र त्यांना या विमानानं जाता आलं नाही, कारण त्यांना एअरपोर्टवर पोहोचण्यासाठी 10 मिनिटाचा उशीर झाला. याविषयी बोलताना भूमी चौहान यांनी नेमकं काय म्हटलं ते आपण पाहू. मी अहमदाबाद एअरपोर्टवरून लंडनला जाणाऱ्या त्याच विमानातून प्रवास करणार होते. मी सुट्टीसाठी इथे घरी आले होते आणि विमान अगदी वेळेत निघालं. मला 10 मिनिटाचा उशीर झाला आणि त्यानंतर ही घटना घडली. मी घरी आले, गणपती बाप्पानंच मला वाचवलंय अशा माझ्या भावना आहेत. मी अजूनही थरथरतेय. मला काय बोलावं हे देखील सुचत नाहीये. वाहतूक कोंडीमुळे मला उशीर झाला, माझं फ्लाईट मिस झालं आणि म्हणून मी आता एअरपोर्टवरून माझ्या घरी सुखरूप आले. पण तिथे खूप गोंधळ होता. जी घटना घडली ती घटना ऐकून, ही दृश्य पाहून मी पूर्णपणे ब्लँक झाले. मला काही सुचत नाहीये. मी त्या विमानात बसलेल्या लोकांसाठी आता केवळ प्रार्थना करू शकते. दरम्यान अहमदाबादच्या मेघानीनगर परिसरात काल दुपारी एअर इंडियाचं हे प्रवासी विमान कोसळल्यानं भीषण दुर्घटना घडली. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार विमानातील 241 जणांनी या अपघातामध्ये आपला जीव गमावलाय. प्राप्त माहितीनुसार यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा होते. दरम्यान हॉस्पिटलच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार 242 पैकी 241 प्रवासी या अपघातामध्ये दगावले गेलेत. तर हे विमान रहिवासी भागामध्ये कोसळल्यामुळे जिथे हे विमान कोसळलं तिथले 50 रहिवासी सुद्धा गंभीररित्या जखमी झाले आहेत.
दरम्यान मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झालेल्या या अपघातानंतर आता या अपघाताचं नेमकं कारण काय होतं याविषयीची माहिती घेतली जाते. अहमदाबादमध्ये कोसळलेल्या एअर इंडियाच्या या विमानात तब्बल 169 प्रवासी हे भारतीय होते, 53 प्रवासी हे ब्रिटिश होते, एक कॅनेडियन होता आणि 7 पोर्तुगीज प्रवासी होते. क्रू मेंबर्सपैकी सुद्धा 3 जण हे मुंबईतील मराठी कर्मचारी होते, अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. तर या विमानाचे जे पायलट होते ते वैमानिक सुमित सबरवाल हे अत्यंत प्रशिक्षित आणि अनुभवी पायलट होते. मात्र नेमकं कुठल्या कारणामुळे हा अपघात झाला या अजून समोर येणं बाकी आहे. या व्हिडिओविषयी तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.